नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग अठ्ठावीस. मी शरयू. किती दगदग करतेस ग, जरा आराम करायला काय होतं तुला? अनुराग माझ्यावर चिडत म्हणाला. मला हौस नाही काम करायची, पण असतात तर करावीच लागणार ना. आता प्रत्येक कामाला नोकर ठेवण्याची ऐपत नाही आपली. मी त्याला वैतागतच उत्तर दिले. का ऐपत नाही? आपण स्वयंपाकाला बाई ठेवू शकतो, तेवढाच तुला आराम मिळेल. आपल्या हातचे जेवण करून घरच्यांना खाऊ घालण्याची हौस घरी राहणाऱ्या बायकांना परवडते, तुझ्यासारख्या नोकरदार महिलेला नाही. आज का कुणास ठाऊक अनुराग फार संतापला होता. मला आवडतं स्वयंपाक करायला. अगं पण तब्येत ती सांभाळ आधी, उगाच जास्त काही झालं तर कसं होणार आमचं? आमचं? तरीच म्हटलं तुला कधीपासून माझी चिंता वाटायला लागली, पण आता कळतं त्यातही तुझा स्वार्थ आहे हो ना? आणि मी मूर्ख, मला वाटतं तुला माझी काळजी आहे. मला एवढा भयंकर राग आलेला त्याचा. इथेही तो स्वतःचा विचार करतो, म्हणे आमचं कसं होणार. शरयू, तू चुकीचा अर्थ काढतेस. तू आणि मी वेगळे आहोत का? अनुराग शांतपणे बोलत होता. आतापर्यंत चुकीचे समजत आले तुला, पण आता हळूहळू समजतंय तू कसा आहेस. आणि माझी तब्येत एवढीही काही नाजूक नाही, तू त्याची काळजी न केलेलीच बरी. बोलताना मी हातातलं भांडं जोरात फेकून दिलं. काय झालं तुला? अगं एवढी का चिडतेस? इथे बस जरा वेळ. तो मला हाताला धरून बसवत म्हणाला. पण मी ते त्याचा हात रागात झटकून दिला. जवळ येऊ नकोस माझ्या, मी रागात त्याच्याकडे बघत ओरडले. घाबरला बहुतेक अनुराग. एक अगतिकता दिसली मला त्याच्या नजरेत, पण त्याला तसं पाहून मला समाधान वाटलं. कशासाठी ते ठाऊक नाही, पण फार भयंकर राग येत होता मला त्याचा. शांत हो शरयू, मी जातो बाहेर, पण चिडू नकोस. तो माझ्याकडे बघत केविलवाण्या नजरेने म्हणाला आणि बाहेर निघून गेला. मी डोकं पकडून तिथेच डायनिंगच्या खुर्चीवर बसले. पण चिडचिड होते माझी. कुणावर तरी खूप राग काढावासा वाटतोय. हक्काचा माणूस पाहिजे त्यासाठी, म्हणून अनुरागवर राग निघतो माझा. शिवाला दोन दिवस सुट्टी आहे. ती आईबाबांकडे राहण्यासाठी जिद्द करत होती, म्हणून मी तिला तिथेच ठेवले. तसंही तिच्यासमोर मी अनुरागसोबत भांडू शकत नाही. अशाने विपरीत परिणाम होतो मुलांच्या मनावर. डोकं दुखतंय आज, काही काम करण्याची इच्छा होत नाही. रविवार आहे, सुट्टीचा दिवस, पण मरगळल्यासारखं वाटत आहे. मी बेडरूममध्ये गेले आणि झोपून घेतलं.
दारावरच्या बेलने जाग आली. घड्याळात बघितले, साडेचार वाजले होते. मी डोळे चोळतच दार उघडले. दारात अभिलाषा होती. ये ना आत, मी तिला आत घ्या यायला सांगितले. काय गं, तुझी तब्येत ठीक नाही अजून? काल तर बरी होतीस ना? अभिलाषा विचारत होती. ठीक आहे मी, जरा थकवा आलाय म्हणून झोपले होते. अनुराग केव्हाच बाहेर गेला, अजून घरी आला नाही म्हणून मला काळजी वाटायला लागली. कुणाला शोधतेस? अनुराग भाऊजींना? ते आत्ताच बाहेर गेले त्यांच्यासोबत. अभिमन्यू पण गेलाय सोबत आणि मी इकडे निघून आले. माझी भिरभिरती नजर बघून तिला समजले असेल मी अनुरागला शोधते. अच्छा, काय म्हणाला अनुराग? मी विचारले. कशाबद्दल? म्हणजे असा कधी वेळ काढून येत नाही ना तुझ्याकडे. आज का आलाय ते सांगितले असेल ना? आली असेल मित्राची आठवण. का गं, काही कारण आहे का? अभिलाषा चेह चेहऱ्यावरून तरी कळतंय की त्याने भांडणाबद्दल काही ती सांगितले नसेल. नाही, काही नाही, मी म्हणाले. काही झालंय का शरयू? ती माझा चेहरा निरखत विचारत होती. हो, आमचं भांडण झालंय. सांगताना माझ्या डोळ्यात पाणी येणारच होते. नवरा बायको म्हटलं की भांडण होणारच, त्यात एवढं टेन्शन काय घ्यायचं? आणि खरं सांगू, कधी कधी भांडण पण चांगलं असतं. ज्या गोष्टी आपण असं बोलू शकत नाही ना, ते भांडणात सहज बोलून मोकळे होतं. निदान समोरच्याला तरी आपल्याला काय त्रास आहे हे तरी कळतं. आणि त्यानंतरचा रुसवा काढताना अजूनच जवळीक वाढत असते. अभिलाषा माझ्या हातावर थोपटत समजावून सांगत होती. मी भांडले तरी त्याला काहीच फरक पडत नाही, मी कंठ दाटून म्हणाले. चेहऱ्यावरून वाटलं काहीतरी बिनसलं असेल, पण म्हटलं भाऊजी कायम असा सुतकी चेहरा घेऊनच फिरतात. मग मीच माझ्या विचारांना इग्नोर केले. अभिलाषा म्हणाली. तिचं ते वाक्य ऐकून मला हसूच आले. काही खाल्लेस की नाही? मी मान हलवत नाही म्हणाले. कशी ग तू, असं खाण्यावर राग काढू नये. चल मी तुला खायला काहीतरी करून देते. मी ती पदर खोचत उठलीसुद्धा. मी तिचा हात धरला. नको अगं, काहीच खायची इच्छा नाही. इच्छा नसायला काय झाले? चल मी करते पटकन पोहे, खाशील ना? चालेल, मी म्हणाले. ती काय ऐकणार नव्हतीच. मी तिच्यासाठी किचनमध्ये गेले. पोह्याला लागणारे जिन्नस काढून दिले आणि गप्पा मारत तिथेच बसले. मी भाऊजींना जेवण करायला लावले. नकोच म्हणत होते, पण आज मटण होते, मग जबरदस्ती ह्यांनी बसवले ताटावर, अभिलाषा सांगत होती. तिला वाटलं कदाचित मी अनुराग उपाशी आहे म्हणून काळजी करत असणार. छान केलंस, मला काहीच वाटले नाही. तसेही पुरुष उपाशी राहत नाही आणि त्यातही अनुरागसारखे, ज्यांच्या मनात कुठल्याच भावना नसतात. इमोशनलेस माणूस आहे. कुठल्या मुहूर्तावर त्याच्या प्रेमात पडले कुणास ठाऊक. आईबाबांसोबत भांडले होते अनुरागसाठी, त्याचीच शिक्षा मिळते मला. पण त्यांनीही जास्त आढेवेढे न घेता अनुरागला जावई म्हणून पसंत केले.
मला नाही तर त्यांना तरी कळायला हवे होते. मी आपल्याच विचारात हरवलेली. खाऊन बघ कसे झालेत, माझ्यासमोर पोह्यांची प्लेट ठेवत अभिलाषा म्हणाली. खमंग सुवास येतोय. सुगंधाने भूक चाळवली गेली माझी. अभिलाषाच्या हाताला अप्रतिम चव आहे. मी एक घास तोंडात टाकला. खरंच टेस्टी होते पोहे. अगं तू घे ना, मी तिला आग्रह करत होते, पण ती उशिरा जेवल्याने भूक नाही म्हणाली. मी जबरदस्ती तिला थोडे खायला लावले आणि चहा केला. माझा मूड थोडा बरा झाला तिच्यामुळे. पण भांडण कशासाठी झाले ते मात्र तिने विचारले नाही आणि मीही सांगितले नाही. ही अभिलाषाची सवय आवडते मला. फार खोलात शिरत नाही ती. शिवा नाही तर घर अगदी शांत वाटतंय. खरंच घर आज जरा जास्तच शांत वाटत होतं आज. हो ना, पण तिची इच्छा होती मामाकडे राहायची. मी म्हटलं राहू देत. मी म्हणाले. अगं चांगलं आहे ना मग, तेवढाच तुम्हालाही एकांत मिळाला. अभिलाषा म्हणाली, पण तिला आमचं भांडण झाल्याचे आठवले. काय गं, एवढी चांगली संधी गमावली. कधी कधी अशा एकांताचा फायदा करून घ्यावा. ती डोळे मिचकावत म्हणाली. तू पण ना अभिलाषा. तू पण काय, मी खरं तेच बोलते. मुलं झाले की त्यांच्या अवतीभवती आपलं विश्व असतं. मग कधीतरी जुन्या आठवणींना उजाळा देत एकमेकांना वेळ द्यायचा असतो. तेवढंच आपलं राहतं नातं रिन्यू होतं. अभिलाषा संसाराचा फार अनुभव असल्यासारखी बोलत होती. तुम्ही देता की नाही जुन्या आठवणींना उजाळा? मी मिश्किलपणे तिच्याकडे बघत विचारले. दिल्याशिवाय का तुला सांगते? अनुभवाचे बोल आहेत माझ्या. बोलताना तिच्या चेहऱ्यावर लाजेची छटा दिसून आली. नकळत हेवा वाटला तिचा. मी गप्पच बसले. काय झाले? पुन्हा तिने विचारले. आमच्यातले नाते माहीत आहे ना तुला? अगं अनुरागला कुठल्या गोष्टीत इंटरेस्टच नाही. मग किती धावणार त्याच्या मागे? मी उदास होत विचारले. काहीतरी मार्ग असेल यावर. कुठून ना कुठून वाट शोधावी लागते. अभिलाषाला काय जातं बोलायला? नवरा चांगला असला की कुणालाही असे ज्ञानाचे डोस पाजता येतात. ज्याच्यावर बितते त्यालाच कळते. खून खूप अनुभव असल्यासारखी बोलते ही. नसेल म्हणा तिचा अनुभव जास्त. कदाचित आमच्या दोघींच्या लग्नाला सारखीच वर्ष झाली. पण या दोघांचं नातं तेवढंच हेल्दी आहे. दोघांमधील अंडरस्टँडिंग दिसून येते. आणि मंदार भाऊजी सारखे अवतीभवती असतात बायकोच्या. अनुरागला हे कधी जमत नाही. फिरायला गेलो तेव्हासुद्धा एकटाच दूर जाऊन बसलेला. स्वतःमध्ये रमतो तो. त्याला फक्त जेवण आणि त्याच्या शारीरिक गरजा या दोनच गोष्टींसाठी बायको हवी. तिला मन भावना असं काही असतं हे तर त्याच्या गावीही नाही.
असू दे, सोड तो विषय. ज्याच्या घरातलं त्याच्या घरातलं त्यालाच चांगलं माहीत असतं, ती म्हणाली आणि मी तिच्याकडे बघून हसले. हं, तुझं कसं चाललंय अभिलाषा? एक सांगायचं होतं तुला. यांच्या ऑफिसमधल्या कुणाकडे तरी पार्टी आहे, मला नेणार आहेत सोबत. तर मला हे म्हणत आहेत की चांगलासा ड्रेस खरेदी कर. पण कसा ड्रेस घ्यायचा मला तर काही कळतच नाही. मी नेहमी अशी साडी घालते, अभिलाषा लहानसं तोंड करून म्हणाली. मग घे ना, फार छान छान ड्रेसेस मिळतात हल्ली. नाहीतर माझा घालतेस का एखादा ड्रेस? मी म्हणाले. तुझा ड्रेस ट्राय करून बघितला असता, पण फिटिंग येईल का मला? ती माझ्यापेक्षा हडकुळी होती. मी त्या मानाने बरी होते. ती एखाद्या नाजूक बाहुलीसारखी दिसायची. मग शॉपमध्ये जाऊन येऊ घेऊया, मी येते तुझ्यासोबत. पण मला सवय नाही असे ड्रेस वापरायची. त्यापेक्षा साडी घातली तर चालणार नाही का? चालेल ना, पण एखाद्या काकूबाईसारखी नेसू नकोस. जरासा मॉडर्न लुक दिलास तर छान वाटेल, मी मस्करीच्या सुरात म्हणाले. तिला राग येणार नव्हताच. म्हणजे ते टी व्हीमध्ये दाखवतात तसा मॉडर्न लुक का? नको गं बाई, किती किळसवाणं दिसतं ते. अगदी छातीच्या मधून पदर असतो. ती काहीसा विचित्र चेहरा करत म्हणाली आणि मी जोरात हसायला लागले. हसल्यामुळे माझा दिवसभरातला ताण अगदी सहज निघून गेला. केव्हा जायचं आहे तुला पार्टीला? दोन दिवसांनी जायचं आहे. चल मग आत्ताच जाऊन शॉपिंग करूया. मी उठले सुद्धा सोफ्यावरून. अगं पण तुझी तब्येत? आणि मी त्यांना विचारले नाही अजून. मग असेच कसे जाता येईल? आणि पैसे कुठे आहेत माझ्याकडे? तिचे एकावर एक प्रश्न ऐकून तर मी वैतागले. अशी का आहेस अभिलाषा तू? तुला स्वतःकडे एखादं क्रेडिट कार्ड ठेवता येत नाही का? आणि इथल्या इथे परमिशनची गरज आहे? एक फोन करून कळवता येईल तुला. आजपर्यंत कधी गरज पडली नाही कार्डची. ते नेहमीच सोबत असतात माझ्या. वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही, म्हणून या गोष्टी आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. आणि मंदार भाऊजींना पण आजपर्यंत लक्ष दिले नाही, कमाल आहे. ते नेहमीच म्हणत असतात, पण मीच नाही म्हणते. तुला तर माझा साष्टांग दंडवत घालायला हवा, नाही का? चल आता फोन करून कळव. अगं पण मी म्हणते ना चल, आणि पैसे आहेत माझ्याकडे, नंतर परत the less तरी चालतील, मी जरा रागावून म्हणाले. तशी तीही मान हलवत तयार झाली. तिच्यासोबत शॉपिंगला जायचं म्हणजे माझाही मूड ठीक झाला. मी लगेच तयार झाले आणि आम्ही दोघी शॉपिंगसाठी बाहेर पडलो. चांगल्या मॉलमध्ये नेऊन मी एकापेक्षा एक सुंदर ड्रेस तिला घेण्यासाठी सुचवत होते, पण कसलं काय, तिला एकही पसंत येत नव्हता. पसंत येण्यापेक्षा तिला घ्यायचेच नव्हते, त्यामुळे तिचा नाहीसा पडा. शेवटी मी तिला एक डिझायनर साडी घ्यायला लावली. पिस्ता रंगाची साडी फार सुंदर दिसत होती. त्यावर रेडीमेड ब्लाऊजसुद्धा होते. उद्या फिटिंग करून मिळणार होते. माझ्या क्रेडिट कार्डने मी तिचे बिल पे केले आणि उशिरा घरी परत आलो. आता बघूया अभिलाषा पार्टीला कशी तयार होऊन जाते.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.